महाराष्ट्रात डबल इंजिनच्या सरकारने उत्तम काम केले असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली विकास धर्तीवर अवतरला आहे. तर विरोधक आघाडी बनवून सर्व प्रकल्प रोखण्याचं तसेच महाराष्ट्राला पिछाडीवर नेण्याचं काम करीत आहे. तेव्हा येत्या 20 तारखेला यांना रोखण्याचं काम करून जनतेने कायमचं घरी बसवावं, असं आवाहन भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय मंत्री जे.पी. नड्डा यांनी केले. ठाण्यातील एम.एच. हायस्कूल येथे शुक्रवारी आयोजित केलेल्या विशेष सभेत जे.पी. नड्डा यांनी ठाणे शहर विधानसभा क्षेत्रातील उच्च शिक्षित व उद्यमी व्यावसायिकांना संबोधित केले. याप्रसंगी खासदार नरेश म्हस्के, ठाणे शहर विधानसभेचे उमेदवार संजय केळकर, ओवाळा माजिवड्याचे उमेदवार प्रताप सरनाईक, आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, भाजप प्रदेश महामंत्री माधवी नाईक, शिवसेना शहर प्रमुख हेमंत पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे, माजी उपमहापौर ॲडव्होकेट सुभाष काळे, रिपाई आठवले गट भास्कर वाघमारे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. गुरु नानक जयंतीचे औचित्य साधून जे.पी. नड्डा यांनी ठाण्यातील गुरुद्वारामध्ये दर्शन घेतले. त्यानंतर विशेष सभेला उपस्थिती दर्शवत ठाणेकरांच्या माध्यमातून महाराष्ट्राशी संवाद साधला. आधी राजकारण म्हटलं की घराणेशाही होते, मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विकासाच्या वाटेवर चालून राजकारणाची परिभाषा बदलून टाकली आहे. याआधी नेहरूंनी 3 वेळा विजय मिळवला तेव्हा विरोधक कमजोर होते, पण नरेंद्र मोदींनी मजबूत विरोधक असताना तिसऱ्यांदा विजयश्री मिळवली. मोदी ह्याच नेतृत्वाखाली अनेक राज्यांमध्ये भाजपाचे सरकार आल्याचे सांगून जे.पी. नड्डा यांनी हे तुटीकरणाचे राजकारण करून समाज समाजात फूट पाडतात, या उलट मोदींच्या नेतृत्वावर जगातील देशांनाही अभिमान वाटतो. आंतरराष्ट्रीय क्षेत्रात जग आमच्या असहमतीचाही आदर करतात. भारताकडे बघण्याचा जगाचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलला आहे. तर दुसरीकडे विरोधक एनडीएचा व मोदींचा विरोध करताना आता देशाचाही विरोध करू लागल्याचे नड्डा म्हणाले. देशातील आणि राज्यातील विकास कामे आणि विविध योजनांविषयी माहिती देऊन नड्डा यांनी करोडो युवांचा हा भारत देश आहे, सबका साथ सबका विकास करीत असताना पथपथावरील प्रत्येक गरिबांसाठी राहण्याची भोजनाची व्यवस्था करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. महाराष्ट्रात एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली डबल इंजिनच्या सरकारमुळे विकास धर्तीवर उतरला आहे आणि महाविकास आघाडी सरकारच्या काळात मेट्रो ते अटल सेतू असे सर्वच प्रकल्प त्यांनी रोखले. लाडकी बहीण योजनेविरोधातही नेते न्यायालयात गेले. ही मंडळी आघाडी म्हणवतात आणि पिछाडीचं काम करतात, म्हणून 20 नोव्हेंबरला यांना रोखण्याचं काम करून घरी बसवा, असे आवाहन देखील जे.पी. नड्डा यांनी केले आहे.
संजय जी ने बताया कि यह सांस्कृतिक भूमि है महाराष्ट्र की. मैं कहता हूं कि सांस्कृतिक पुनर्जागरण की भूमि भी है, समाज सुधारकों की भूमि भी है, वीरों की भूमि भी है. यहाँ जहाँ छत्रपति शिवाजी महाराज का नेतृत्व मिला, जहां आज़ादी के आंदोलन में वीर सावरकर का नेतृत्व मिला, जहां संविधान को स्थापित करने में बी.आर. अम्बेडकर का नेतृत्व मिला और जहां समाज सुधारक में ज्योतिबा फुले और अन्य लोगों का हम सबको जो मार्गदर्शन मिला है, तो सबसे पहले तो मैं इस पवित्र भूमि पर जिन लोगों ने इस तरीके से अपना योगदान किया, ऐसी महान विभूतियों को मैं नमन करके अपनी बात को प्रारंभ करता हूँ। अभी हमारे दोनों ही वक्ताओं ने, हमारे प्रताप सरनाईक जी ने भी और संजय केलकर जी ने भी आपके सामने ये बताने का प्रयास किया कि किस तरीके से महायुति की सरकार काम कर रही है और किस तरीके से थाने का उसमें महत्व है और थाने का नेतृत्व किस प्रकार से आगे बढ़ रहा है और हमारे दोनों साथियों का क्या-क्या योगदान है, इस पर भी उन्होंने चर्चा की है. मैं पहला तो ये मानता हूं कि जब मैं आपसे बात कर रहा हूं तो आपकी बात सिर्फ थाने तक नहीं है, क्योंकि आप सब समाज के लीडर्स हैं, you are the leaders of the society. So आपका इम्पैक्ट थाने पर तो पड़ेगा ही, लेकिन थाने के साथ साथ सारे महाराष्ट्र में आप लोगों की बताई हुई बात का इम्पैक्ट आता है. इसलिए जो हम कहने वाले हैं या जो हमने कहा है या जो हम कहेंगे और जो आप आगे उसको ले जाएंगे, तो मुझे लगता है कि वो बहुत एम्पलीफाई होगी और बहुत दूर तक जाएगी, ऐसा मेरा मानना है. इसलिए मैं ये सौभाग्य समझता हूं कि मैं सिर्फ थाने की जनता से नहीं बात कर रहा, मैं आपके माध्यम से महाराष्ट्र की जनता को भी संबोधित कर रहा हूं. ये ताकत आप सब लोगों में है और इसलिए ये मेरे लिए बहुत ही गौरवशाली पल है कि आप हमारी बातों को एम्पलीफाई करेंगे और क्योंकि आप समाज के अग्रज हैं, नेता हैं, लीडर हैं, तो आपकी बात को लोग उसी तरीके से लेंगे. राजनीतिक दृष्टि से अगर मैं बात करूं तो निश्चित रूप से मैं ये भी कहना चाहता हूं कि आज पॉलिटिक्स का डेफिनेशन प्रधानमंत्री मोदी जी ने बदल दिया है. The definition, परिभाषा of politics has been changed. एक समय में राजनीति का मतलब था अपीजमेंट.
राजनीति का मतलब था तुष्टीकरण, राजनीति का मतलब था डिवाइड एंड रूल, राजनीति का मतलब था कि जनता को गुमराह करके वोट लो और अपना काम स्याधो। राजनीति का मतलब था वंशवाद, राजनीति का मतलब था भ्रष्टाचार। ये सब राजनीति से जुड़े हुए नाम थे। लेकिन प्रधानमंत्री मोदी जी ने राजनीति को डेवलपमेंट के साथ जोड़ा, विकासवाद के साथ जोड़ा और देश को आगे ले जाने की बात कही। उन्होंने भाई भतीजावाद को धत्ता दिया, भ्रष्टाचार से लोहा लिया, सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास, इस मंत्र को लेकर के चले और कुल मिलाकर के देश को विकसित भारत के संकल्प के साथ जोड़ते हुए आगे बढ़ाने का काम किया। ये बहुत बड़ा शिफ्ट है, ये पॉलिटिक्स में एक बहुत बड़ा शिफ्ट है। आप लोगों ने 2014 के पहले एक ही शब्द सुना होगा, एंटी इनकम्बेंसी, यानी सरकार जो आई वो गई, आना और जाना, एंटी इनकम्बेंसी। ये 2014 के बाद हम शब्द सुन रहे हैं pro incumbency. This word we are listening after 75 years more independence for the first time that there are governments which are known as pro-incumbency and pro-incumbent. 60 साल बाद नेहरू जी तीसरी बार चुनाव जीते थे, लेकिन वो आजादी की लड़ाई के बाद 47 के बाद, 50 के बाद, 52 के चुनाव के बाद उन्होंने 3 बार चुनाव जीते। वो आजादी की लड़ाई के बाद जो ऑरा था उसमें उन्होंने जीता। उस समय विपक्ष बहुत कमजोर था, लेकिन आज विपक्ष भी मजबूत था और ऐसे में प्रधानमंत्री मोदी जी को आपका आशीर्वाद लगातार तीसरी बार मिला है, 60 साल बाद ये हमको देखने को मिला। So this is pro incumbency.
स्वागत करतो. आज ही संधी मिळालेली आहे की आपण सुद्धा सर्वांनी 3-4 महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड असं मला प्रेम दाखवून सर्वात जास्त मताधिक्याने आपण निवडून आणलं, त्याबद्दल सुद्धा मी तुमचे आभार मानतो. ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये आपल्या युतीचे 4 उमेदवार आहेत. माननीय एकनाथजी शिंदे साहेब, संजयजी केळकर, प्रतापराव सरनाईक, त्याचबरोबर नजीब मुल्ला. आणि आजची आपण परिस्थिती पाहिली तर चारही उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून येणार यात कुठल्याही प्रकारची शंका नाही.
मतदानाचा टक्का वाढणं खूप गरजेचं आहे आणि मतदानाचा टक्का वाढवण्याचं काम आपण सर्व मंडळी करत आहात. आणि बऱ्याचदा असं म्हटलं जातं की बुद्धिजीवी वर्ग आहे हा मतदानाला जात नाही, फक्त मार्गदर्शन करत असतो. परंतु आमच्या ठाणे शहरात तसं नाही आहे. हा बुद्धिजीवी वर्ग जो आहे तो स्वतःही मतदान करतो आणि इतरांना सुद्धा मतदान करण्यासाठी प्रवृत्त करतो. नड्डाजी यांना आम्ही शब्द देतो की या चारही विधानसभेच्या जागा आम्ही प्रचंड बहुमताने निवडून आणू. आणि आज ठाणे शहरामध्ये आजची ही बैठक आहे, संजयजी केळकर साहेब एकतर्फी निवडून आलेले आहेत असं मी या ठिकाणी जाहीरपणे सांगेन. युतीमध्ये खूप चांगलं वातावरण आहे, सर्वजण एकत्र काम करतायत. शेवटचे 3 ते 4 दिवस आहेत आणि या 4 दिवसामध्ये सगळ्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करू आणि सर्वाधिक मताने आपले उमेदवार निवडून आणू, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरोबर आपल्याला संवाद करण्याची संधी मिळालेली आहे. जाहीरनामा जाहीर झालेला आहे, त्यांच्या हस्ते प्रकाशित झाला आहे. 20 तारखेला निवडणूक आहे. खरं म्हणजे हे शहर जे आहे ते खूप ज्याला एक सांस्कृतिक वारसा आहे आणि त्याच्याबरोबर ऐतिहासिक सुद्धा वारसा फार मोठा आहे. या हॉलमध्ये अनेक जुनी या शहराच्या विकासामध्ये हातभार लावलेले अनेक व्यक्तिमत्व मला आज या ठिकाणी दिसत आहे. खरं म्हणजे कुठल्याही शहराची ओळख जी आहे ती त्या शहरामध्ये किती वर्ष जुनं ग्रंथालय आहे, वाचनालय आहे, याच्यावरून त्या शहराची संस्कृती, त्याची ओळख असते. आणि ही ओळख जी आहे ती ठाणे शहराची आहे. ती 100 वर्षापेक्षा जास्त वर्ष असलेली दोन दोन ग्रंथालय आणि वाचनालय या शहरामध्ये, ही खरी संस्कृती है. ये इस शहर की संस्कृति है कि जिसमें बहुत पुराने ग्रंथालय और वाचनालय, और ये एक प्रकार से ये संस्कृति का प्रतीक है. इस शहर में हमारे जो मतदाता है वो सिर्फ 5 साल के बाद वोट डाल के जाते नहीं है, वो बहुत सूझ भी है और जिसे कहते हैं कि जागरूक भी है. समय आने पे अगर कुछ गलत हो तो वहाँ पे योग्य पद्धति से वो दिखाते भी है. आणि त्यामुळे या शहरामधल्या या मातीमध्ये तर माझा खरा जन्म झाला. मी 4 पिढ्या या शहरामध्ये राहतो. माझी या शहरामधल्या प्रत्येक माणसाची भलं व्हावं आणि हा हॅपीनेसचा रेशो जो आहे तो या शहराचा देशामध्ये इतका पुढे जावं याच्याकरता काम करण्याकरता आम्ही मंडळी जे आहोत तो सज्ज आहोत. खरं म्हणजे आपण आम्हाला वेळोवेळी आशीर्वाद दिलेला आहे, महायुतीला आशीर्वाद दिला आहे, आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखालच्या केंद्र सरकारला आशीर्वाद दिला आहे आणि कामाकडे बघून, त्यांच्या निरनिराळ्या योजनांकडे बघून, सबका साथ सबका विकास ही भूमिका घेऊन प्रत्यक्ष काम करतायत, त्याच्याकडे बघून वेळोवेळी आपण महायुतीलाच या ठिकाणी निवडून दिलाय. मग ठाणे असेल किंवा MMR सगळा रिजन असेल. आणि या भागामध्ये खऱ्या अर्थाने जर भाग्यविधाते कोण असतील तर या ठिकाणी नरेंद्र मोदीजी ज्या वेळेला 2014ला देशाच्या प्रधानमंत्रीपदी बसले, त्याच्यानंतर आपण सलग 10 वर्ष जर बघितलं असेल तर या सबंध MMR रिजनचे भाग्यविधाते कोण असतील तर नरेंद्र मोदीजी आहेत. या ठिकाणचं महायुती सरकार आहे, त्यांनी खऱ्या अर्थाने फार मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला, स्मार्ट सिटीच्या माध्यमातून असेल, निरनिराळ्या डेव्हलपमेंटच्या माध्यमातून असेल, आणि त्याच्यामुळे वाढत्या लोकसंख्येला तोंड देण्याकरता जी एक भूमिका लागते, जे एक व्हिजन लागतं, ते व्हिजन देखील महायुतीच्या सर्व सरकारने, केंद्र सरकार, राज्य सरकार, ज्याला आपण डबल इंजिन सरकार म्हणतो, की डबल इंजिन सरकार असेल तर आपल्याला डबल लाभ होतो. जसं आता शेतकऱ्यांना केंद्रातून पण लाभ झालेला आहे आणि राज्यातून पण झालेला आहे, अशा पद्धतीने इथला निरनिराळ्या प्रकारच्या विकासाला जी गती देण्याचं काम आहे, आता मधल्या काळामध्ये ही गती थांबली, स्थगितीच दिली देत गेले मधल्या काळामध्ये. मध्ये जे सरकार आलं महाविकास आघाडीचं, तर ते एव्हाना प्रतापजी आपली मेट्रो सुरू झाली असती. आता तर ठाणे शहरामध्ये देखील रिंग रूट मेट्रो जी आहे याला मंजुरी मिळाली, केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे, 10,000 कोटीचा प्रोजेक्ट आहे. शेवटी आपण याच्यामध्ये सगळे विचारवंत आहात. पब्लिक ट्रान्सपोर्टच्या फॅसिलिटी जेवढ्या वाढवल्या जातील तेवढ्या हा ट्रॅफिक जाम निरनिराळा प्रश्न तर आहेच, परंतु त्या प्रश्नाला उत्तर सुद्धा आपल्याकडे असलं पाहिजे, त्याच्याकरता व्हिजन सुद्धा असलं पाहिजे आणि ते व्हिजन जे आहे ते या ठिकाणी सरकारमध्ये आहे, आमच्या सरकारमध्ये आहे. आणि त्याच्याबरोबरच आपलं देखील भाग्य आहे की गेली 2.5 वर्षापासून या शहरामधले या राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि त्याच्यामुळे या शहराच्या आणि सबंध परिसराच्या विकासाच्या करता त्यांचा पूर्णपणे लक्ष. बघा, मी फडणवीस सरकार असताना देखील फडणवीसांचं अभिनंदन केलं आणि आजही करेन की हा जो कोपरी पूल आहे हा जर कोणी 8 लेनचा करण्याकरता MMR रिजनकडे जर कोणी घेतला असेल तर तो देवेंद्र फडणवीसांनी घेतला. आम्ही पाठपुरावा केला, 2011 साली आम्ही ती फाईल काढली PWD कडनं, कसं होणार आहे, काय होणार आहे. कापूरबावडीचा पूल झाल्यावर तर एवढ्या गाड्या इथे येतील की वाहनधारकांच्या त्या ठिकाणी संघर्ष होईल आणि त्या त्या ठिकाणी अर्धा अर्धा एक एक तास थांबेल. आणि त्यामुळे पुढची दूरदृष्टी ठेवून आता आमच्या सरकारने देखील बनवलं होतं, मी देखील विजन डॉक्युमेंट बनवलं, ते तुमच्या सगळ्या निर्णय क्षेत्रातल्या लोकांशी चर्चा करून आम्ही स्वतःला समजून सर्व गुण संपन्न समजून चालणार नाही. जो शिक्षण क्षेत्रामधला आहे त्याच्याशी चर्चा केली पाहिजे, त्याला काय वाटतं. बांधकाम व्यवसायातला जो असेल, मेडिकलचा असेल, म्हणजे क्रीडा क्षेत्रातला असेल, आणि हे सगळं एकत्रित करून आम्ही विजन डॉक्युमेंट बनवलं होतं की या शहराचा कशा पद्धतीने रोडमॅप असला पाहिजे आणि त्या दिशेने जर वाटचाल करायची असेल तर महायुती सरकारशिवाय पर्याय नाही. आणि त्याच्यामुळे आम्ही आपल्याला विनंती करण्यासाठी आज जगतजी आपल्याला विचार मांडणार आहेत. आपण वेळोवेळी आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे, सहकार्य केलेलं आहे आणि या विकासाच्या योग्य पद्धतीने नवविकसित ठाण्याच्यासाठी, सबंध या क्षेत्रासाठी आपण पुन्हा एकदा लोकसभेला आपण फार मोठ्या भारी मताने आशीर्वाद दिला. भारी मताने आमचे नरेश म्हस्केजी आहे लोकसभेला महायुतीचे उमेदवार म्हणून निवडून आले. विधानसभेला देखील आम्ही आपल्याला विनंती करतो की सर्व आमचे जे उमेदवार या महापालिका क्षेत्रामध्ये आहेत त्या सर्वांना आपण आशीर्वाद द्यावा. विकासाला गती देण्यासाठी, विकसित ठाण्यासाठी आणि ठाण्याच्या प्रत्येक व्यक्तीच्या सुरक्षा, सुविधा, सेवा याच्यासाठी आपण भरभरून मतदान करा त्या दिवशी आणि आम्हाला विजयी करा, एवढीच आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धर्मवीर आनंद दिघे जी का जिला और स्वर्गीय शिवसेना प्रमुख आदरणीय बाला साहब ठाकरे जी ने जिस जिले में सबसे ज़्यादा प्यार किया और सबसे पहले शिवसेना की महानगर पालिका में जो सत्ता आई है वो इसी जिले में और इसी ठाणे कॉरपोरेशन में है. यहाँ पे बैठे हुए बहुत सारे जो लोग हैं वो हमारे स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे और हमारे दिघे साहब से बहुत ही नज़दीकी रिश्ता रखने वाले लोग यहाँ पे बैठे हैं. आज हम दिल से ये कहना चाहते हैं कि ये ठाणे जिले पे अगर शिवसेना का राज है तो सिर्फ और सिर्फ ये बैठे हुए लोगों की वजह से और इनके आशीर्वाद से हम यहाँ पे कितने सालों से राज कर रहे हैं और ठाणे शहर का विकास भी कर रहे हैं. जब से आपके सहयोग से हमारे ठाणे के एक विधायक इस राज्य के मुख्यमंत्री बन गए, उस वक्त से इस ठाणे जिले में और खासकर हमारे ठाणे शहर में विकास की गंगा बहने चालू हो गई. और जिस वक्त भी कोई विकास का काम करना होता है तो बाला साहब ठाकरे जी भी हमारे ठाणे के लोगों से बातचीत करते थे. हमारे धर्मवीर आनंद दिघे साहब तो सुबह 9 बजे हमारे केलकर साहब भी उनके साथ में बैठते थे और ठाणे के विकास की बात करते थे. और इन सारे लोगों में से बहुत सारे लोग ऐसे थे कि कुछ अगर अच्छा होगा तो दिघे साहब को बोलते थे ये अच्छा होगा, और कुछ गलत होगा तो ऐसा भी बोलते थे नहीं ये गलत है, ये नहीं होना चाहिए. ऐसे लोग इस मंच पे और इस सभा में बैठे हुए हैं. तो इन्हीं लोगों की बदौलत आज हम ठाणे शहर जो है विकास की तरफ लेके जा रहे हैं. और हम आप दिल से धन्यवाद देते हैं कि भारतीय जनता पार्टी और खासकर पंतप्रधान आदरणीय नरेंद्र जी मोदी, अमित भाई शाह और आपकी वजह से हमारे साथ जो सहकार आप लोगों ने किया, इसलिए हमारे ठाणेकर एक मुख्यमंत्री बने. इसलिए विधायक होने के नाते हमें ऐसा ही लगता है कि हम खुद मुख्यमंत्री और इस तरह से हम हमारा काम चालू कर रहे हैं. आज पहली बार आप इस ठाणे शहर में हमारे प्रचार के लिए आए. विधानसभा मतदार संघ में संजय जी केलकर बहुत सालों से काम कर रहे हैं और बहुत अच्छा शहर विकास का काम इस ठाणे शहर में कर रहे हैं. ओवळा माजिवडा मेरा विधानसभा मतदार संघ जो है वो आधा ठाणे से है, यानी दो सबसे ज़्यादा बड़ा मतदार संघ भी मेरा है. 5,45,000 वोटर है, उसमें से 2,77,000 वोटर ये ठाणे के हैं और 2,87,000 वोटर जो है मीरा भाईंदर के हैं. तो इस दोनों कल्चर अलग अलग होने के बावजूद भी वो शहर को जोड़ने का काम प्रताप सरनाईक पिछले 15 सालों से कर रहा है और अभी मेरी चौथी टर्म है. आप सभी लोगों के बदौलत और आशीर्वाद से निश्चित रूप से 1 लाख से ज़्यादा वोटों से मैं जीत के आऊँगा. मगर मैं आप लोगों को यही कहना चाहता हूँ कि यहाँ पे जो भी उपस्थित लोग हैं उनके माध्यम से ये शहर का विकास हो गया और मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जी जिस तरह से हमें सब लोगों को लेके साथ में चल रहे, उसी तरह से हमारे संजय केलकर साहब और भारतीय जनता पार्टी के सभी नेतागण हमें साथ में आगे लेके जा रहे हैं. मैं देवेंद्र जी फडणवीस साहब का भी बहुत बहुत दिल से धन्यवाद देता हूँ कि उनके माध्यम से बहुत सारे विकास काम हमारे इस दोनों शहर में हो रहे हैं. ज़्यादा वक्त नहीं लेता हूँ क्योंकि लोग आपको सुनने के लिए आए, हमें तो हमेशा सुनते हैं, मगर ये सांस्कृतिक नगरी है. हमारी कंपटीशन विकास के साथ साथ होता है संस्कृति से. ऐसे कहा जाता है कि महाराष्ट्र पुणे कल्चरल सिटी में एक नंबर का है, मगर हम पुणे से कंपटीशन करते हैं कि पुणे एक नंबर है कि ठाणे एक नंबर है, और हमारे लोग कहीं भी कम नहीं गिरते हैं. ऐसे कल्चरल एक्टिविटीज भी हम साल भर करते रहते हैं और उसी के बदौलत शिवसेना भारतीय जनता पार्टी की सत्ता पिछले कई सालों से इस ठाणे में है और भविष्य में वैसे ही रहेगी. मैं फिर एक बार आह्वान करता हूं कि हमारे कोपरी पाच पाखाडी से एकनाथ शिंदे साहब उम्मीदवार हैं, हमारे संजय केलकर जी ठाणे शहर से उम्मीदवार है और नजीबुल्ला जी कलवा और मुंब्रा से मतदार संघ से उम्मीदवार है और मैं खुद 146 ओवळा माजिवडा से उम्मीदवार है. आज आप सभी लोगों को विनती करता हूं कि चारों के चारों उम्मीदवारों को आप जिता के लेके आइए और महायुति की सत्ता फिर एक बार इस महाराष्ट्र राज्य में ले आइए. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री राम.